डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन जवळील नागरिकांचा शाहू कॉलनी येथे विरोध होता. परिसरातील अस्वच्छता व मोठ्या आवाजाने ध्वनी प्रदूषण होते. या विविध समस्यांचा सामना येथील नागरिकांना होतो असा आरोप आहे. या विषयास अनुसरून भीमनगराचे नागरिक व शिष्टमंडळ यांनी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांची भेट घेऊन आपल्या समस्या मांडल्या. आंबेडकर भवनमध्ये कायमस्वरूपी वॉचमॅनची नेमणूक करावी, नियम व अटी घालून हॉल भाड्याने द्यावा, सदर हॉलमधील लाईट, पाणी याची व्यवस्था करावी, पिण्याच्या पाण्यासाठी ATM water बसवून मिळावे अशी मागणी केली. शिष्टमंडळात भाजप युवा मोर्चेचे जिल्हा उपाध्यक्ष भीमराव कोमारे, राजेंद्र तराळे, तालुका अध्यक्ष प्रीतम कापसे, युवा मोर्चा सरचिटणीस सचिन खनगावे, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष अझहर बोजखर यांच्यासह बाबू शिंगे, LS Kamble, Digambar Vitekari, Rahil Khalif, Sagar Kamble, Pappu Salvade, Krishna Baramati, Bhairu Kamble, Chandrakant Sawant आदी उपस्थित होते.
ही तक्रार आतापासून नाही.
काय शक्य झालं तर तिथं ATM water ATM लावून टाक. चांगल्या पद्धतीचं होतं.
आणि गार हे पाहिजे तिथं हे जाणार
बरेच चांगले कार्यक्रम होत्या, लोकांना चांगला होईल, पाणी चांगले मिळाले.
एकमेव हॉल आहे तो साहेब.
आणि
मुस्लिम लोकांसाठी तरी ते सोनंच आहे साहेब, मुस्लिम लोकांसाठी.
मुस्लिम अल्पसंख्यामध्ये.